अ, मागील एक वर्षापासून प्रताप चिखलीकर, मोहन हंबर्डे यांच्याकडून माझं दोन करोड रुपये येणं होतं. मी वारंवार विनंती केली, ते मला त्रास देत होते, मानसिक आणि राजकीयसुद्धा. एक वर्षापासून राजकीय त्रास द्यायला सुरू केलं. मग मी अ, देवेंद्र फडणवीस साहेबाकडे निवेदन दिलं की माझ्या जीवाला धोका आहे, हे धमकी देतात, जीव मारण्याची धमकी देतो, तुला राजकारणातून संपितो, बर्बाद करतो, अशा प्रकारची भाषा प्रताप चिखलीकरची होती आणि त्याला सपोर्ट मोहन हंबर्डेचा होता. परंतु मागच्या चार पाच दिवसापासून यांनी मला मारण्याचं षडयंत्र रचलं होतं. मी आज सकाळी घरून निघाल्या निघाल्या आय जी साहेबाला भेटायला जाणारच होतो, परंतु अचानक मध्यंतरी तलाठी साहेबाचा फोन आल्यामुळं मी गाडी टर्न केली आणि माझा हे पाठलाग सकाळपासूनच करत असल्याचं यांनी गाडीत बसल्यावर या आरोपींनी सांगितलं. ज्यावेळेस त्यांनी मला पकडण्याचं काम केलं, गाडीतून उतरू दिलं नाही, लगेच माझ्या डो तोंड झाकलं त्यांनी आणि जबरदस्तीनं सहा जणं ओढत होते, गाडीत दाबण्याचा प्रयत्न करत होते. झटापटीमध्ये त्यांनी मला डोक्यात पाठीमागून मार दिला. मार दिल्यावर मी खाली मान केल्या केल्या त्यांनी मागच्या मधल्या सीटवर मला गाडीत कोंडलं आणि त्या ठिकाणाहून ते डोक्याला रिव्हॉल्वर लावले आणि त्या ठिकाणाहून कुठं घेऊन गेले हे अद्याप कळलं नाही. परंतु ज्यावेळेस त्या ठिकाणी नेलं, मला एका अशा अडचणीच्या ठिकाणी उतरलं तर पायाला स्पर्श होत होता काटे आणि दगडाचा. त्या ठिकाणी उतरून त्याने एका अज्ञात व्यक्तीला, आता कोण होता ते माहीत नाही, पण प्रवीण चिखलीकरचा आवाज येत होता त्याच्यात, प्रवीण चिखलीकरचा आवाज होता. ते मारलेलं त्यांना दाखवत होते आणि मला म्हणत होते की रिव्हॉल्वर लावले होते दोन्ही साईडला कानावर, की सांग, आम्ही जसं बोलतो तसं सांग, माझा आर्थिक व्यवहार आहे, मी माझ्या स्वखुशीनं आलो आणि मला कोणी जबरदस्ती आणलं नाही, माझं कोणी हे केलं नाही, मला पकडून आणलं नाही, असं सांग. आणि त्यामुळं दोन्ही कानावर रिव्हॉल्वर आणि डोक्यावर तलवार होती, त्यामुळं मला ते बोलावं लागलं आणि तिथून जीव वाचवायचा प्रयत्न केला. परंतु नंतर त्यांनी खूप मार केला, मुक्का मार दिला, पाठीत मारलं, हातावर मारलं आणि
आवाज माईक माईक.
सरळ सांगत होते की आम्ही तुझा संतोष देशमुख करतो, तुझ्या पूर्ण कुटुंबाला मारून टाकतो, तुला सगळं उद्ध्वस्त करतो, चिखलीकर साहेबाचं नाव घ्यायचं नाही, चिखलीकर साहेबाच्या नादाला लागायचं नाही, ते उद्या भावी मंत्री होणार आहेत, तो घर बर्बाद करून टाकता, अशा प्रकारची भाषा वापरत होती. तेवढ्यात पोलीस प्रशासनानं तत्पर तत्परता बाळगली. चिंचोलकर साहेबांना कळायला कळायला पोलीस फोर्स त्यांनी मागं लावला आणि तात्काळ त्या ठिकाणी लोकेशन लागल्यामुळं त्यांनी मला अज्ञात ठिकाणी आणून सोडलं आणि लगेच पाच मिनिटात पोलीस प्रशासन येऊन घेऊन आलं. मला एवढं सांगायचं आहे की या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, अशा गुंडाला पोचता का? हा म्हणतो हरामखोर प्रताप चिखलीकर की माझं कोणी वाकडं करू शकत नाही, देवेंद्र फडणवीस साहेब माझे घरचे आहेत. मी देवेंद्र फडणवीस साहेबाला एक वर्षापासून निवेदन देतोय की माझ्या जीवाला धोका आहे, मला पोलीस संरक्षण द्या. रश्मी शुक्ला मॅडम पोलीस महासंचालक यांना निवेदन दिलं, नांदेडचे आय जी साहेबांची भेट घेतली, एस पी साहेबांना निवेदन दिलं. तर माझ्यासारखा जबाबदार माणूस आज महाराष्ट्राचा से से सचिव एक वर्षापासून निवेदन देतोय आणि मला पोलीस संरक्षण नाही आणि या गुंडाला, याच्या पोरीला संरक्षण, याच्या पोराला काय गरज आहे यांच्या पोरीला पोराला संरक्षण द्यायची?
हो.
खरा नांदेडचा वाल्मिक कराड तर हा प्रताप चिखलीकर आहे.
दादा, एफ I R.
आज तुम्हाला सांगतो मी,
एफ I ऐका ना, एफ I आरमध्ये तुम्ही फिर्यादीमध्ये यांचं नावे दिले का? ज्या लोकांची नावं
एफ I आरमध्ये नावं प्रताप चिखलीकर नंबर एक, नंबर दोन प्रवीण चिखलीकर, नंबर तीन मोहन हंबर्डे यांचा एक वर्षापासून आमचं मा जीवाला धमकी आहे. हे आहे. मी अनेक वेळा पोलीस प्रशासनाला मागणी केली.
नाही, आजच्या एफ I आरमध्ये यांची तुम्ही नावं दिली.
दिले आहे ना, एफ आय आरमध्ये नाव आलेत ना, प्रताप चिखलीकरचं नाव आहे.
अच्छा अच्छा बरं, तुम्ही म्हणतात की तुमचा दोन कोटीचा यांचा व्यवहार होता, व्यवहार नेमका काय होता तुमचा?
व्यवहार माझ्या कामाचा काही व्यवहार होता आणि ते व्यवहाराचा याचा संबंध नव्हता, परंतु ते त्यांना जसं मी राजकारणात आलो इकडे पुढं की अजितदादाचे तुमचे घरचे संबंध असले तर काय होते काय होत्यात, माझे देवेंद्र फडणवीस घरचे घरचे आहेत, तुम्ही मला विरोध करू नका, उद्या मी मुख्यमंत्री मी मंत्री होणार आहे, मंत्री झाल्यावर तुम्ही मला खेटसाल तर तुमचं घर बर्बाद करून टाकतो, तुम्हाला जिवंत ठेवणार नाही, अशा प्रकारची भाषा मागील पाच सहा महिन्यापासून चालू होती.
तर बूम चालला.
म्हणून मी संयमानं घेतलं, निवेदन दिलं आणि मी दोन दोन वेळेस निवेदन दिलं, मुख्यमंत्र्याला दिलं, महासंचालकाला दिलं, पण मला संरक्षण मिळालं नाही. आज तुम्हाला सांगतो, यानं जमिनीवर कब्जे केलेत. माझं तिसरं अपहरण आहे. पहिलं अपहरण ते संतोष वडवळेचं अपहरण करून त्याचे बोटं तोडले, दुसरं अपहरण गौरव कोटगिरेचं झालं, आज तिसरं अपहरण माझं झालं. पोलीस प्रशासनानं वेळेस दखल घेतली म्हणून ठीक आहे, नाहीतर माझ्यासारख्या जबाबदार माणसाला जर अशा प्रकारचे याची याची गुंडागर्दी वाढलेली आहे आणि नांदेडचा वाल्मिक कराड हे प्रताप चिखलीकर आहे आणि याची मस्ती जिरवल्याशिवाय नांदेडच्या जनतेने शांत राहू नये. आज मी एक पदावर असते वेळेस माझ्यासोबत एवढा अन्याय झाला, सर्वसामान्य जनतेला किती अन्याय आहे, किती लोकांच्या जमिनी हडप केल्या, प्लॉट हडप केले. आज या ठिकाणी दादागिरी करतोय, दारूची दुकानं लावतोय, इथं जे जे कोणी विरोधात बोलाल त्याला धमकी देतो जीव मारायची. माझी देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढी विनंती आहे की प्रतापसारख्या गुंडाला पोचण्यापेक्षा या जनतेला, गोरगरिबाला न्याय द्या आणि प्रताप या गुंडाचा तुम्ही कायमचा बंदोबस्त करा. आणि नांदेडमधील सर्व जनतेना माझी विनंती आहे की या गुंडाचा बंदोबस्त करायचा असेल तर उद्या नांदेडमध्ये सर्व जनतेनं माझ्या पाठीशी उभं राहावं आणि या गुंडाचा कायमचा बंदोबस्त करावा, तरच सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल एवढी अपेक्षा करतो. आणि अजितदादाला विनंती करतो की दादांना मी अनेक वेळा भेटण्याचा प्रयत्न केला की या गुंडाची माहिती द्यायला, यानं वडवळेचे जे मारहाण झाली, बोटं तोडले, हे फाईल मंत्रालयात पडू नये, मग याच्यावर मोका लागत नाही, याला हद्दपार केले जात नाही, याला अरेस्ट का केलं जात नाही? आणि याच्या घरात गुंडे असते वेळेस पोरीला संरक्षण काय गरज आहे, पोराला संरक्षण काय गरज आहे, याला काय गरज आहे? हाच ओरिजिनल गुंडा आहे प्रताप चिखलीकरच,
बरं, हे जे हे जे आरोपी आहेत सहा जण, हे तुमच्या ओळखीचे आहेत का?
एकही ओळखीच नाही, माझा माझा संबंधच आला नाही त्याचा,
मग त्या त्या- ऐका नाही, हो ना, मग एकाचं म्हणणं असं आहे की त्याचं तुमच्यासोबत पाच लाखाचा काहीतरी व्यवहार,
माझा कुठलं मी बघितलंच नाही त्यांना आजपर्यंत.
हे हे कोणाचे लोक आहेत?
हे जाणीवपूर्वक हे आता मॅनेज झालेले असतील, आता काही माहीत नाही मला, हे सुपारी देऊन आलेले असतील, कारण माझं प्रकरण तर एक वर्षापासून चालू आहे ना आणि यांना मी कधी बघितलं नव्हतं आजपर्यंत.
तर हे लोक कोणाचे आहेत? हे? ते तुम्ही
तुमचे आर्थिक व्यवहार कोणासोबत झाले?
काही बांधकाम बांध
मोहनांसोबत झाले, चिखलीकरांसोबत झाले?
हे दोघं आहेत त्याच्यात.
काही बांधकाम साहित्याचा व्यवहार होता का?
नाही नाही,
आता काय मागणी आहे?
आता मागणी एवढीच आहे, या गुंडाला देवेंद्र फडणवीस साहेब जर मंत्री करत असतील तर या राज्याला आणि देशाला न्यायच मिळणार नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आहात. या गुंडा राज पहिलं संपवा एवढीच विनंती करतो बस.
ओके, धन्यवाद.